म्हणजे ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये कांदा करत असतो, फेक कांदा प्रामुख्याने केला जातो. आता हा गुलाबी फेक कांदा आहे, पण एक मोठी समस्या असते शेतकऱ्याच्या समोर. ज्यावेळेस आपण पीक करत असतो त्याच्यामध्ये पिकापेक्षा गवत जर जास्त असेल तर सगळ्यात मोठी आणि खर्चिक बाब आहे. आणि नाही गवत काढलं तर ते धानाला सुधरून पण देत नाही, त्याच्यामुळे त्याला काढावंच लागतं. आणि खर्च जर अनावश्यक खर्च होत असतो, टायमिंगला मजूर भेटत नाही, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चुटकीसरशी मात करू शकतो. आज एक छोटासा आणि साधा सोपा उपाय सांगणार आहे. आता जवळपास पन्नास टक्के शेतकरी हा उपाय राबवतात, ह्या गोष्टी आपल्या रानामध्ये प्रॅक्टिकली करतात, पण बऱ्याच लोकांना आणखी पण माहीत नाही की आपण हे करणं फायद्याचं आहे का. मनामध्ये संकोच राहतो की आपण तणनाशक मापर वापरायचं म्हणजे त्याच्यामुळं आपल्या कांद्याला काय फरक होणार आहे का, परत टिकवण क्षमतेवरती काय फरक होणार आहे का, किंवा त्याच्यामुळं आपल्या रोपांची मर होणार आहे का, अशा बऱ्याच समस्या मनामध्ये असतात. तर अजिबात संकोच न करता ही फवारणी करून घ्यायची, कारण आम्ही पण शेतकरी, आम्ही डायरेक्ट स्वतःच्या रानामध्ये प्रॅक्टिकली वापरलेले औषधच व्हिडिओमध्ये मी सांगत असते. कारण आधी रिझल्ट घ्यायचा, त्याच्यानंतरून आपण दोन दिवस थांबून नंतर व्हिडिओ बनवायचा, हा माझा पहिला रूल आहे. कारण नुकसान व्हायचं असेल तर पहिलं आपलं होईल, आपण दुसऱ्याला चुकीचे सल्ले देणं चुकीचंच आहे. त्याच्यामुळं प्रॅक्टिकली गॅरंटेड जे फायद्याचे उपाय आहेत तेच मी आपल्या चॅनलवरती टाकत असते. तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा शंभर टक्के तुम्हाला माहिती देऊन जाणार आहे. एक छोटासा व्हिडिओ दोन तीन मिनिटाचा असेल. तर आपला कांदा पूर्णपणे उगवलेला आहे आणि याच्यामध्ये केलेली आपण तणनाशकची फवारणी. आता ह्या फवारणीमध्ये कोणती कोणती गवतं जळतात, आपल्याला औषध कोणतं वापरायचं आहे, कसं वापरायचं आहे, किती दिवसांनी वापरायचं आहे, औषध वापरताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे. अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण अर्धी माहिती ही धोक्याचीच असते. कारण आपण अर्धं ऐकलं आणि त्याप्रमाणे वागलो तर आपलं नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळं दोन तीन मिनिटाची आपण चिकाटी न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला दिसतंय आपला कांदा छोटाच आहे पण किती चांगल्या पद्धतीने आलेला आहे. सोबतच वरिंबीला आपण मका पण लावलेली त्याच एकाडे एक वरिंबीला, याचं पण कारण आहे ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, आपण स्वतःच्या अनुभवातून शेतीमध्ये थोडीशी थोडीशी सुधारणा केली पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होत असतो. आता ह्याच्यामध्ये आपण तणनाशकची फवारणी घेतलेली, एक आठ दिवस झालेले आहेत. आता कांदा तणनाशकची फवारणी घ्यायची कधी आणि कशी घ्यायची ते सुद्धा मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आता सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या रानामध्ये गवत किती आणि कोणत्या प्रकारचं गवत आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आता जर गवत जास्त असेल आणि कांदा लहान असेल तर आपल्याला फवारणी थोड्या प्रमाणात घ्यायची आणि लवकर घ्यायची, म्हणजे ह्याचं एकवीस दिवसाच्या नंतर फवारणी घ्यावी लागते. पण जर गवत जास्तच असेल तर आपण थोडंसं एक चार पाच दिवस अगोदरच फवारणी घेऊ शकतो. जे आपलं रेग्युलर प्रमाण आहे त्याच्यापेक्षा थोडंसं औषध कमी वापरायचं आणि त्याच्यानंतर आपण महिना दीड महिन्याच्या नंतर परत दुसरी फवारणी घ्यायची. जे आपलं प्रमाण आहे फिक्स ते प्रमाण परत वापरायचं. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपल्या रानामध्ये कांद्याच्या शेजारी गवत नसेल त्यावेळेस आपण जे खत टाकतो ते डायरेक्ट कांद्याला मिळतं आणि सोबतच फक्त खताचाच विषय नसतो, पण त्या कांद्याच्या मुळ्यासुद्धा एकदम व्यवस्थित जमिनीमध्ये एकजीव होतात. तर औषध कोणतं वापरायचं इथपर्यंत आपण आलेलो होतो. म्हणजे औषध तणनाशक वापरायचं आहे आपल्याला, तर जर फेक कांदा असेल तर
कांदा ह्या स्टेजला आल्याच्या नंतर आपल्याला फवारणी घ्यायची किंवा रोप असेल तरी पण चालेल, तरी आपण एकवीस दिवसानंतर तणनाशकची फवारणी घेऊ शकतो. तर ते तणनाशक टार्गा सुपर आणि गोल हे दोन्ही पंधरा पंधरा मिली मिक्स करून पंधरा लिटरच्या पंपामध्ये मिसळून दाट मारून घ्यायचं. म्हणजे औषध पूर्ण दाट पडलं पाहिजे, कारण सगळ्या गवतावरती पडल्याच्या नंतर गवत जळणार आहे. सोबतच औषध मारते वेळेस जमीन ओली असणं खूप गरजेचं आहे, कारण कोणतंही तणनाशक असू दे, ओली जमीन असल्याच्या नंतर, ओलावा असल्याच्या नंतर चांगलं काम करतं आणि आपल्याला रिझल्ट लवकरात लवकर चांगले मिळतात. सोबतच आपण तणनाशक मारल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपण थोडंसं खत टाकून पाणी द्यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला खत कोणतं पाहिजे वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला खत पाहिजे त्याच्यानंतर, किंवा कांद्यामध्ये कोणते वाईट बदल झाले असतील तर त्यासाठी काय करायचं, त्यासाठी पण आपण स्पेशली व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करू. तर त्याच्यानंतर म्हणजे आत्ताच मी सांगितलं अगोदर रान ओलं असणं गरजेचं आहे. आपण तणनाशक मारल्याच्या नंतरसुद्धा एक ते दोन दिवसांनी लगेच पाणी द्यायला पाहिजे, कारण रोप सुकलं जातं, पाथा पडल्या जातात. आता हे रोप पातळ आहे त्याच्यामुळं काय जाणवणार नाही जास्त, पण हा कांदा आहे त्याच्यामुळं जाणवणार नाही, म्हणजे पेरणी आहे त्याच्यामुळं जाणवणार नाही. पण जर रोप असेल तर नक्कीच रोपाच्या पा पाथी ह्या खाली पडलेल्या असते दिसतात, त्याच्यामुळं आपल्याला वाटतं की बाबा तणनाशक मारल्यामुळं आपलं नुकसान होतं आहे. तर तसं काय नसतं, ते लगेच रिकवर पण होतं दोनच दिवसात. तर दुसरं तणनाशक म्हणजे टॉकस्टार. आता पाठीमागं मी असाच तणनाशकचा एक व्हिडिओ बनवलेला होता, पण काय झालं त्याच्यानंतर नंतर कमेंटमध्ये परत नंतरच्या व्हिडिओची डिमांड केली गेली की प्रमाण सांगा, त्या औषधाचं वापरायचं कसं ते सांगा, किंवा बरेच म्हणजे त्याच्यावरती मला नंतर व्हिडिओ बनवावे लागले, कारण कमेंटमध्ये दोन ते तीन ओळी लिहू शकतो आपण, जास्त नाही. त्याच्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करते, कारण एकच गोष्ट बघण्यासाठी तुम्हाला दुसरे व्हिडिओ शोधायची गरज नाही पडणार, कारण लगेच सिरियलनी व्हिडिओ पण पाहायला नाहीत मिळत आणि डिटेलमध्ये माहिती पण पाहिजे असती, म्हणजे आपल्याला सोपं जातं की आपण औषध कसं मारायचं. आता स्टॉक स्टार नावाचं औषध आहे, हे औषध तर इतकं चांगलं आहे ना, खरंच फायदेशीर आहे. आता हे औषध आम्हालासुद्धा खूप उशिरा माहिती झालं, आमच्या शेजारीसुद्धा वापरलं जायचं, पण विचारल्याच्या नंतर कोणाचा फायदा होईल म्हणून ह्या हेतून एका होईना, पण कोणी कोणाची मदत करायला तयार नाही आहे, कारण नुकसान होतं आहे तर होऊ देत, आपल्याला काय येतं, आपला आपलं फायदा होतो आहे, मग आपण दुसऱ्यांना का मदत करायची, हा एक विचार लोकांच्या मनामध्ये असतो. त्याच्यामुळं लोक दुसऱ्यांना सल्ले देत नाहीत आणि दिले तरी चुकीचे देतात, तर असं नाही करायला पाहिजे. एक तर ज्यावेळेस आपलं लागवड असते, आता जे कांदा उगवायचा असतो ते म्हणजे उगवून आपण रोप टाकून ज्यावेळेस लावतो त्यावेळेस लागवड झाली की लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला ती फवारणी करायची असती. ती फेक कांद्यामध्ये चालत नाही हे स्पष्टपणे सांगते, कारण ती प्रक्रिया काय करतं औषध ते सांगते आधी. जे आपलं रानामध्ये तण असतं, गवत असतं, ते गवत पाणी मिळाल्याच्या नंतर कोमजतं, वाफलं जातं आणि त्याच्यानंतर गवत तयार होतं. तर ही प्रक्रियाच हे जे औषध आहे ते थांबवतं. म्हणजे ही प्रोसेस होण्याच्या अगोदरच ते गवत जळून जातं, म्हणजे ते वाफलंच जात नाही. त्याच्यामुळं दोन तीन महिने आपण जोपर्यंत कांदा आहे तोपर्यंत पाणी देत राहतो आणि ते गवत ओलं होऊन होऊन कुजलं जातं, कारण ते उगवलं नाही जात. त्याच्यामुळं ते मनानेच जमिनीमध्ये कुजलं जातं आणि आपल्या रानामधलं गवत हे खूप मोठ्या प्रमाणात कमी होतं. म्हणजे एक तर काढायचा विषयच नाही, पण आहे ते बीसुद्धा कुजवणं ही खूप मोठी प्रोसेस आहे एका औषधासाठी. तर सोबतच कांद्याला तणनाशक मारल्याचे फायदे काय काय होतात, ती एक पहिली गोष्ट आपल्याला खुरका खुरपायची गरज नाही पडत. दुसरी गोष्ट आपला वेळ वाचतो. तिसरी गोष्ट मजूर वाचतात. चौथी गोष्ट आपल्याला ज्यावेळेस खुरपाणीसाठी चार पाच हजार लागणार असतात ते सातशे आठशे रुपयामध्ये एकराचं खुरपान आपलं होऊन जातं. सोबतच कांद्याची जी पात पडणार असती खुरपणीमध्ये जो कांदा खुरदळणार असतो किंवा खुरप्याने सुद्धा बरेच कांद्याचं तुटाळ होत असतं, ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या जातात. सोबतच वेळ वाचतो आणि खर्च कमी झाल्याच्या नंतर आपण खताला थोडासा हात सरकून देऊ शकतो, कारण अगोदर खुरपाणीला जास्त खर्च झाल्याच्या नंतर पुढं काय होतं काय नाही होतं, प्रत्येकाचीच परिस्थिती स्ट्रॉंग असते असं काय नसतं, त्या हिशोबाने माणूस खर्च करत असतो. तर खुरपणीत खर्च घालण्यापेक्षा खताला दोन रुपये जास्त आपण वाचवू शकतो. सोबतच बरेच लोकांच्या मनामध्ये असतं की तणनाशक मारल्याच्या नंतर कांदा टिकतो का. आता आमचा स्वतःचा कांदा आम्ही तणनाशक मारलं होतं, म्हणजे लागवडीपासून रोपापासून लागवड सगळं काढेपर्यंत आम्ही गवतच काढलं नव्हतं त्यातलं, तरीसुद्धा तो कांदा सात ते आठ महिने वाखारीमध्ये चांगल्या पद्धतीने टिकला होता. अजिबात नासत नाही काय नाही. फक्त खताचं व्यवस्थापन व्यवस्थित असायला पाहिजे. खतामध्ये जर आपण युरिया वगैरे वापरला असेल तर शंभर टक्के आपल्या कांद्याला धोका असतो, कारण लगेच पाणी सुटतं कांद्याला आणि कांदा नाशिवंत गोष्ट आहे, कारण सगळ्यात जास्त खराबी ना कांद्यामध्ये होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कांद्याची पेरणी करत असतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये निचऱ्याची जमीन असणं सगळ्यात गरजेचं आहे. सोबतच जर तुमच्या रानाला पाणी लागत असेल तर बेडवरती पेरू शकता, तुम्ही सरीमध्ये लावू शकता, रानातलं पाणी काढून देऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी करणं खरंच खूप गरजेचं आहे, नाहीतर कांदा येणं शक्यच नाही, कारण कांद्याला पाणी लागल्याच्या नंतर तो जागेवरती जिरून जातो. सोबतच कांद्याचं रोप पिवळं पडल्यावरती किंवा कांदा पिवळा पडल्यावरती, पिळे पडल्यावरती काय करावं त्यासाठी सुद्धा आपण स्पेशली व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलवरून तुम्ही बघू शकता. कांद्याच्या रोपाचं खताचं व्यवस्थापन सुद्धा आपण पाठीमागच्या वर्षी दाखवलेलं आहे, म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुम्हाला नव्याने बघायचं असेल तरी कमेंटमध्ये कळवा, आपण ते सुद्धा परत नवीन पद्धतीने सांगूया. नवीन खतं आलेले सुद्धा त्यातमध्ये ॲड केले जातील. आता बरेच जुन्या लोकांचा समज होता खुरप्याची आणि सोन्याचं पाणी वगैरे वगैरे बरेच काही असतं, पण असं काही नाही होत. तणनाशकने सुद्धा खूप फायदा होतो, कारण माती मोकळी होती, त्याच्यामुळे कांदा चांगल्या पद्धतीने पोचतो आणि आपल्याला उत्पन्नामध्ये सुद्धा फरक पडतो, खर्च कमी होतो. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता तणनाशक मारणं खरंच फायदेशीर आहे. आता बरेच लोक म्हणतील की जमिनीचा पोत बिघडतो वगैरे, पण कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. त्याच्यामुळं प्रत्येकच गोष्ट आपल्या मनासारखी नसती आणि जुनं सोडून नव्याचं स्वागत करणंसुद्धा शहाणपणाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे कांद्याविषयीचे आणि इतर शेतीचे व्हिडिओसुद्धा अवश्य बघा आणि सोबतच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. तुमचं तणनाशकबद्दल काय म्हणणं आहे ते सुद्धा कळवा. आणि तुम्ही कांद्याची खुरपण करता का? आजही म्हणजे आजच्या काळात सुद्धा कांद्याची खुरपण करता का तणनाशक वापरता ते सुद्धा कळवा. तुम्ही कोणतं तणनाशक वापरता ते सुद्धा कळवा. तर स्टॉक स्टार हे औषध वापरण्यासाठी सगळ्यात सोपा विधी म्हणजे एका बादलीमध्ये बारा डबे पाण्याचे ओतायचे, कारण एका एकरासाठी बारा पंप लागतात. त्यासाठी आपण एका पंपासाठी एक डबा याप्रमाणे पाणी घेऊन टाकायचं. त्याच्यामध्ये ते आपलं शंभर ग्रॅमचं जे औषधाचं पॅकेज आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि प्रत्येक पंपासाठी एक डबा याप्रमाणे आपण ते वापरायचं. त्याच्यामुळे सगळीकडे सारखी फवारणी होती, कुठं शेवटच्या पंपाला कमी पडणं किंवा जास्त राहणं असा विषय होत नाही आणि आपल्याला सोपं जातं, सोयीस्कर राहतं. सगळ्या फवारणीला.